नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या खाजगी व सहकारी साखर कारखान्यांना थेट इशारा देण्यात आला आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील पंडित जवाहरलाल नेहरू सभागृहात झालेल्या बैठकीत शेतकरी प्रतिनिधी व अन्यायग्रस्त शेतकरी उपस्थित होते. बैठकीत साखर कारखान्यांच्या मनमानी ऊस दर न जाहीर करणे, वजन काट्यातील गैरप्रकार आणि ऊस वाहतूक व्यवस्थेतील धोकादायक प्रकार या सर्व मुद्द्यांवरून शेतकऱ्यांनी संतप्त नाराजी व्यक्त केली.
नमस्कार. आज एकतीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात अहिल्यानगर येथे शेतकरी प्रतिनिधी आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व खाजगी व सहकारी साखर कारखान्यांच्या प्रतिनिधीची बैठक या ठिकाणी आता पार पडलेली आहे. आजच्या बैठकीमध्ये उपस्थित असणाऱ्या साखर कारखान्यांच्या चेअरमन किंवा एम डी पैकी एक दोन एम डी सोडले तर सव्वीस साखर कारखान्यांपैकी फक्त एक दोन एम डी त्या बैठकीला उपस्थित होते. केंद्र शासनाने पस्तीसशे पन्नास रुपये प्रतिटन भाव देण्याचे राज्याला सुचवले आहे आणि आम्ही मी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात मी शेतकरी सेनेच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित राहून मी आज या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं एक रकमी कुठलीही कपात न करता जिल्ह्यामध्ये सर्व साखर कारखान्याने पस्तीसशे पन्नास रुपये कमीत कमी भाव द्यावा, त्यापेक्षा जास्त दिला तर स्वागतच आहे प्रतिटन. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे, ज्या कुकडी कारखान्याने एकोणतीसशे अकरा रुपये प्रतिटन भाव जाहीरनाम्यामध्ये सांगून शेतकऱ्यांची फसवणूक केली, सातशे अकरा रुपये प्रतिटन कमी दिलेला आहे, फक्त बावीसशे रुपये टन त्यांना पैसे मिळालेले आहेत, दोन वर्ष झाले. एफ आर पीच्या आणि जाहीरनाम्याच्या या घोळामध्ये सामान्य शेतकरी फसला गेलेला आहे. ताबडतोब त्या साखर कारखान्याने जर सातशे अकरा रुपये राहिलेले प्रतिटनाने केंद्र शासनाच्या व्याजासह जर पैसे दिले नाही तर आम्ही पस्तीसशे एक्कावन्न रुपये भाव आणि कुकडी कारखान्याच्या थकीत बिलासाठी सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी ठीक दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय आणि साखर कार्यालय अहमदनगर या कार्यालयावरती येऊन शेतकऱ्यांसह मुक्काम आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या सुटणार नाहीत तोपर्यंत आम्ही हे कार्यालय सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.